अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दिवाळीचा सण जो आहे तो बघता बघता आज तिसरा दिवस म्हणजे अतिशय महत्त्वाचा म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. वसुबारस झालं, नरक चतुर्थीची म्हणजे छोटी दिवाळी झाली आणि धन्वंतरीची धनत्रयोदशी झाली आणि आज आहे आपल्या माता लक्ष्मीचा अतिशय महत्त्वाचा आपल्या दिवाळीतला दिवस. तर ह्या दिवशी आज आपल्याला माता लक्ष्मीला काय करायचं आहे, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे हे मी सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मुहूर्त सांगते तुम्हाला. 6:05 8 वाजेपर्यंत अतिशय महत्त्वाचा आणि अगदी शुभ मुहूर्त आहे आणि ह्या वेळेला तुम्ही शक्य असेल तर नक्की पूजा करा, नसेल तर तुम्ही त्यानंतर सुद्धा करू शकता. पण 6:05 ते 8 वाजेपर्यंत माता लक्ष्मीसाठी तुम्ही तेवढे 2 तास काढा, माता लक्ष्मीची सेवा करा. कारण माता लक्ष्मी जी आहे ती चंचल आहे आणि ती काय करते, ज्या घरामध्ये स्वच्छता, ज्या घरामध्ये शांतता, ज्या घरामध्ये आनंदी वातावरण तिथेच राहते. कारण काही घरामध्ये स्त्रियांचा आदर केला जात नाही, मुलींचा आदर केला जात नाही, पुरुष असेल स्त्री असेल त्या घरामध्ये सतत एकमेकाचा आदर केला जात नाही, तिथे माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. ज्या घराचं अंगण घर स्वच्छ नाही तिथे सुद्धा माता लक्ष्मी टिकत नाही. ज्या घरामध्ये बाहेरच्या व्यक्तींचा सतत अपमान करणं, बाहेरच्या व्यक्तींना तोडून बोलणं किंवा बाहेरच्या व्यक्तींच्या बद्दल वाईट चिंतन, त्या घरातसुद्धा माता लक्ष्मी कधीही टिकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पूर्णपणे बंद केल्या पाहिजेत. आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही कुठल्या नाही कुठल्या रूपाने आपल्यासाठी अतिथी देवो भव म्हटलेलं आहे, त्याप्रमाणे आपण प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीचा पाहुणचार केला पाहिजे. भले तुम्ही खायला देऊ नका, फराळ देऊ नका, जेवायला देऊ नका, फक्त आणि फक्त एक ग्लास पाणी जरी दिला तरी तुम्ही त्यांचा पाहुणचार केल्याचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. घरामध्ये घरातल्या स्त्रीचा मान राखा, घरातल्या स्त्रीचा आदर करा, तिला मान सन्मान द्या, तिथंसुद्धा तुमची माता लक्ष्मी परीक्षा होतात. आता भगवान विष्णू जे आहेत ते माता लक्ष्मीला विचारतात, तू अशी सारखी का फिरत असते, एका ठिकाणी का स्थिर राहत नाही, असा प्रश्न ज्या वेळेला भगवान विष्णू माता लक्ष्मीला करतात त्यावेळेला माता लक्ष्मी त्यांना उत्तर देते की मला स्वच्छता लागते, मला शांतता लागते, मला आनंद लागतो, मला सतत ज्या घरामध्ये आनंद, घरामध्ये सुख, स्वच्छता आहे तिथेच राहावंसं वाटतं आणि ज्या घरामध्ये ह्या गोष्टी आहेत तिथे अखंड स्थिर आणि माता लक्ष्मी खूप असते आणि खेचलीही जाते.
म्हणून आपण ह्या माता लक्ष्मीचा नेहमी आदर केला पाहिजे. आता बघा, या आपल्याला आज संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. प्रत्येकाची पद्धत पूजेची वेगळी आहे, प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं पूजा करायची आहे. पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते काय काय पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चौरंग मांडा किंवा टेबल मांडा. त्या टेबलच्या किंवा चौरंगच्या आजूबाजूची जागा स्वच्छ पुसून घ्या. सारवण्याचं घर असेल तर गाईचं शेण मिळालं तर त्यांना सारवून घ्या. तिथे चौरंग किंवा टेबल मांडा. त्यानंतर तुम्ही त्या चौरंगावरती लाल वस्त्र घालायचं. तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती ठेवायची. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल ठेवा. गणपतीची मूर्ती, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीची सुद्धा मूर्ती ठेवायची. अशा पद्धतीने सगळ्या मूर्तींची स्थापना करायची. सकाळी ऑलरेडी अमावस्या असल्यामुळं प्रत्येकाने अभिषेक केलाच असेल, नसेल तर आत्ता संध्याकाळी सुद्धा तुम्ही माता लक्ष्मी, कुलदेवीची टाक असेल, मूर्ती असेल, भगवान विष्णू माता लक्ष्मीचा मूर्ती असेल, टाक असेल किंवा बाळकृष्णांचं असेल, त्यांची सगळ्यांची अभिषेक घालून पूजा करायची आणि त्याची स्थापना करायची. धान्य, धने, ज्वारी, गहू, तांदूळ, मूग ह्या सगळ्या जे छोटी छोटी लोटकी मिळतात बघा, मडकी, त्यामध्ये ठेवायचं आणि त्यामध्ये ही सगळी धान्य भरायची. प्रत्येकावरती एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं. हळद कुंकू, अखंड तांदूळ, फुलं घालायची, धूप दीप जी काय तुमची पूजा असते कलश स्थापना करायची, 1 रुपयाचं नाणं, पानाचा विडा ठेवायचा. ही सगळी जी विधिवत पूजा लक्ष्मीपूजनची आहे ती सगळी करायची. अगरबत्ती, धूप दीप, कापूर भीमसेन असेल त्याची सगळी नैवेद्य. हे पूजा मांडणी ज्यावेळेला तुम्ही करता त्यावेळेला तुम्ही मिठाचा पुडा ठेवा, हळद आहे ते ठेवा, गोमूत्र शिंपडा, गुलाबजल शिंपडा. त्यानंतर बघा इथे तुम्ही धने ठेवायला विसरू नका. जास्तीत जास्त पैसे, दागिने जे आहेत त्याला अत्तर लावा आणि ठेवा, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल. त्यानंतर तुम्ही हे सगळं केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा माता लक्ष्मीसाठी एक नैवेद्य दाखवायचा आहे, जो की माता लक्ष्मीला अतिशय प्रिय पदार्थ आहे, त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. काय नैवेद्य दाखवायचं सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा माता लक्ष्मीला अनारसे अतिशय प्रिय आहेत आणि ह्या अनारशाचा जर तुम्ही नैवेद्य दाखवला तर चालेल, नसेल तर तुम्ही मखाण्याची खीर, मखाणे जे असे मिळतात मोठे पांढरे ते आणा, तुपामध्ये भाजा, ड्रायफ्रूट्स भाजा, त्याचा मिक्सरला पावडर करा, साखर टाका, वेलची लवंग टाका आणि त्याची खीर बनवा, त्याचासुद्धा नैवेद्य दाखवा. नसेल तर तांदळाची, शेवयाची, शाबूची खीर केला तर चालेल. पुरणपोळीचा नैवेद्य शक्य असेल तर करा. आज घरामध्ये तुम्हाला किती गडबड सेवा असतील तर घरामध्ये जेवण बनवायला विसरू नका. कारण आपण कसं करतो बघा, पूजेची मांडणी आणि सगळं आवरण्यात सगळं थकून जातो आणि आपण घरामध्ये जेवणच बनवत नाही. त्यामुळे जेवण म्हणजे अन्नपूर्णा माता आहे, तिचंसुद्धा तुम्ही स्वागत करा, जेवण बनवा. सगळे भले तुम्हाला 10 पदार्थ नाही बनवता आले तरी चालेल, वरण भात भाजी चपाती बासुंदी विकत आणा, आम्रखंड आणा, जे काय असेल ते आणा. आणि आज माता लक्ष्मीच्या समोर जी 5 फळं ठेवणार आहे त्यामध्ये डाळिंब आणि सीताफळ ठेवायला अजिबात विसरू नका. तर हे जे अतिशय महत्त्वाचे जे नैवेद्य आहेत ते तुम्ही नक्की दाखवायचे आहेत. बघा, मखाण्याची खीर दाखवा, पुरणपोळीचा दाखवा, नसेल तर अनारसा दाखवा. भगवान विष्णूंना पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा, माता लक्ष्मीला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. पेढे आणले तरी पांढरे आणि पिवळे तरी चालेल. अशा पद्धतीनं आज माता लक्ष्मीला जास्तीत जास्त प्रसन्न दररोज तर करायचंच आहे. दररोज आपण संध्याकाळी तुपाचे दिवे, दारामध्ये रोशनी, प्रकाश हे सगळं करायचं आहे. आज सुद्धा तुपाचे दिवे मुख्य दरवाजाच्या बाहेर लावा, तुळशीजवळ लावा, माता लक्ष्मीची पूजा असते तिथे लावा. कमळगड्ड्याच्या माळेवरती तुम्हाला माता लक्ष्मीचा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणा, एक वेळ म्हणा. श्री सूक्त म्हणा एक वेळ, 11 वेळ, 16 वेळ. त्यानंतर कनकधारा स्तोत्र हा अतिशय महत्त्वाचा आज मंत्र आहे, स्तोत्र आहे, हे सुद्धा तुम्ही आज वाचायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र हे सगळं आज एक एक वेळ तरी वाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज कुंकुमार्जन आणि हवन करायला विसरू नका. आज आमच्या घरीसुद्धा संध्याकाळी कुंकुमार्जन 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणत असेल किंवा श्रीसूक्त किंवा ललित स्तोत्रनाम ह्याच्यावरती अजून मुलीशी चर्चा करून ठरवेन. त्यानंतर बघा, हवन तर आमच्या घरामध्ये नक्कीच असणार. लवंग, वेलची, मखाणा ह्या हळद, कुंकू हे सगळं टाकून आज हवन तर आमच्या घरी नक्कीच आम्ही करणार आहे. कारण एवढ्या प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, दुर्गाष्टमीला जर तुम्ही हवन कुंकुमार्जन केला तर माता लक्ष्मी तुमच्या घरामधून कधीच काढता पाय घेणार नाही. कायम तिचा अखंड आणि भरपूर स्थिर वास तुमच्या घरामध्ये राहील, तिचा आशीर्वाद राहील, भरभराट राहील. हे नक्की तुम्ही उपाय करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या. आज lakximipujanला जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या करा आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीला येण्यासाठी आवाहन करा. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना आज माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये भरभरून आलेली आहे, तिची भरभराट तुमच्या घरामध्ये सदैव आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.